अकोला जिल्ह्यात पुन्हा एकदा 30 टन तांदूळ भरलेला ट्रक काळ्या बाजारात जाताना पकडण्यात आला आहे. मूर्तिजापूर पोलिसांची ही कारवाई असली तरी पुरवठा विभागाचा त्रयस्थ आणि संशयास्पद प्रतिसाद आता चर्चेचा विषय ठरत आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर पोलिसांनी पुन्हा एकदा 30 टन तांदूळ भरलेला ट्रक पकडला आहे. हा ट्रक राष्ट्रीय महामार्ग 53 वरून अमरावती मार्गे गोंदियाकडे जात होता. संशय आल्यानंतर 28 जून रोजी पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे 3 दिवस उलटले तरी तहसील पुरवठा विभागाने या प्रकरणावर कोणताही स्पष्ट अभिप्राय दिलेला नाही. या ट्रकमधील तांदूळ खासगी असल्याचा पुरवठा विभागाचा दावा असला तरी अकोला जिल्ह्यात तांदूळच पिकत नाही, मग एवढा मोठा साठा आलाच कुठून आणि तो गेला कुठे याचा शोध कोणी घेत नाही, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. ही कारवाई काही पहिल्यांदाच झालेली नाही. 2022 आणि 2023 मध्येही असेच ट्रक जप्त झाले होते. मात्र प्रत्येक वेळी खासगी तांदूळचा शिक्का मारून माफियांना मुक्त केलं जातं. सामान्य नागरिकाच्या 5 किलो रेशनवर सरकार खळा घालते आणि 30 टन TandulMafia बिनधास्त नेतात. हे चित्र संतापजनक आहे. या प्रकरणाची CBI आणि SIT मार्फत सखोल चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासन, राजकारण आणि काळ्या बाजारातील संगनमत आता अधिक काळ झाकता येणार नाही.